पुरणपोळीचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी देखील भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. अशी ही आपल्या महाराष्ट्राची शान असणारी, घरोघरी प्रत्येक सणावाराला आवर्जून केली जाणारी आणि आवडीने खाल्ली जाणारी ही खास रेसिपी फक्त तुमच्याकरिताच आहे. परंतु भरपूर साऱ्या नवशिक्या महिलांना या पुरणपोळ्या व्यवस्थित जमत नाही. भरपूर पुरण घातलं की वरील आवरण फाटतं, तर असं होऊ नये याकरिता कणिक मळताना मी एक खास ट्रिक सांगितलेली आहे. त्याचसोबत वरील आवरण पातळ होण्याकरिता देखील लाटण्याची एक वेगळी पद्धत वापरली आहे. पुरण पातळ झालं तर काय करावं, कोरडं झालं तर काय करावं, या देखील टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. बऱ्याचदा आपण पाहुण्यांसाठी या पुरणपोळ्या बनवतो तर पुरणाचा अंदाज किती घ्यावा, किती डाळ शिजायला टाकावी, त्यामध्ये किती पोळ्या बनतील हे देखील सांगितलेलं असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आजची ही रेसिपी मी दहा व्यक्तींकरिता बनवतीये. त्याकरिता दोन कप वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो चना डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली आहे. सालविरहित हरभरा डाळ आहे. यामध्ये एखादी अर्धी डाळ सालीसकट असेल, एखादी डाळ हिरवट असेल तर ती डाळ काढून टाकावी. आता ही मी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. डाळ सुरुवातीलाच कुकरच्या भांड्यात टाकली आहे कारण ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता पाणी किती घ्यायचं, तर मला कटाची आमटी बनवायची आहे, त्यामुळे मी या ठिकाणी वापरणार आहे चार कप पाणी, ज्या कपाने मी डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने. जर तुम्हाला आमटी बनवायची नसेल तर तुम्ही तीन कप पाणी वापरलं तरीही चालेल. सोबतच अगदी पाव चमचा हळद टाकूयात, यामुळे पोळीला रंग छान येतो. आणि एक चमचा गोड तेल टाकायचे, ज्यामुळे डाळ मऊसूत शिजते आणि त्याचसोबत बऱ्याचदा कुकरमधून पाणी बाहेर येतं तर ते देखील होणार नाही. कुकरचं झाकण लावलंय आणि हे गॅसवर ठेवलंय. आता गॅसची फ्लेम मध्यम करूयात आणि साधारणतः चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊयात. पाच शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी लगेचच कणिक भिजवून घेते, कारण आपला पुरणपोळीतील सर्वात महत्त्वाचा पार्ट असतो ते म्हणजे कणिक अगदी व्यवस्थित भिजवणं, कारण यावरच पुरणपोळी डिपेंड करते. त्याकरिता दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं, वजनी प्रमाणात पाचशे ग्रॅम आहे. हे पीठ मी वस्त्रगाळ करून घेतले, ज्यामुळे याला अगदी छान असं मैद्यासारखं टेक्स्चर आलं, एकदम बारीक पीठ आहे, ज्यामुळे कणकेला चिकटपणा छान येतो, पोळी अजिबात फाटत नाही. थोडंसं मीठ टाकायचं आणि आता कणिक भिजवण्याकरिता एक ग्लास पाणी घेतलंय, त्यामध्ये साधारणतः पाव चमचा हळद टाकली. हळद पाण्यामध्ये मिक्स करून टाकली की ती एकसारखी या कणकेमध्ये व्यवस्थित भिजली जाते, ज्यामुळे कणकेला एकसारखा रंग येतो. यापूर्वी जर तुम्ही कणिक भिजवताना हळद वापरत नसाल तर अवश्य वापरा, यामुळे चव अजिबात बदलत नाही पण पोळीला रंग फार सुरेख येतो. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि छान अशी अगदी सैलसर मऊसूत कणिक भिजवून घेऊयात.
जेवढी आपली कणिक मौसूत असते, सैलसर असते, तेवढी पुरणपोळी तोंडात जाताच विरघळणारी तयार होते. अजिबात फाटत नाही, कारण लाटताना देखील पटापट ती पसरते, जास्त वेळ लाटण्याची गरज पडत नाही आणि वरील आवरण देखील खूपच पातळ असं तयार होतं. तर बघा, साधारणतः दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याकरिता मला जवळपास पाऊण ग्लास पाणी लागलंय. कणिक ही हलकीशी व्यवस्थित सॉफ्ट भिजली गेल्यानंतर आता पुन्हा एकदा खाली बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकायचंय, सोबतच एक चमचा तेल टाकायचंय आणि ही पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, ज्यामुळे तुमचं गव्हाचं पीठ कोणत्याही क्वालिटीचं असलं तरी देखील त्यामध्ये चिकटपणा येणार आहे. त्याकरिता घेतेय एक चमचा साखर. तुम्ही बघितलंच असेल साखर ही चिकट असते आणि तसंही आपल्याला पुरणपोळी गोडच बनवायची आहे, त्यामुळे ही साखर या बाउलमध्ये टाकूयात. सोबतच अर्धा चमचा तेल टाकूयात. साखर व्यवस्थित अशी बाउलला चोळून घेऊयात, म्हणजे मग बाउलला लागलेलं चिकटलेलं पीठ देखील व्यवस्थित असं मोकळं होईल. आणि आता आपण यामध्ये हे कणिक छान असं मळून घेणार आहोत, तिंबवून घेणार आहोत, ज्यामुळे या कणकेला मस्त असा चिकटपणा येतो, अजिबात मैदा न वापरता. जोपर्यंत साखर पूर्णतः विरघळत नाही तोपर्यंत ही मळत राहायची आहे. आता तुम्ही म्हणाल की साखरेऐवजी पिठी साखर वापरली तर, तर अजिबात चालणार नाहीये, साखरच वापरायची आहे आणि सोबतच ती सर्वात शेवटी देखील. पीठ आपलं भिजवून झालं, झाकून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात. कणिक भिजवून झाली, आता आपण पुरणाची तयारी करूयात. तर इकडे आपल्या कुकरची वाफ देखील गेलेली आहे. झाकण खोलून बघते, बघा काय मस्त ही डाळ व्यवस्थित शिजली गेली आहे. आता बऱ्याच जणांची ही डाळ व्यवस्थित मौसूद शिजत नाही, त्यांनी डाळ आदल्याच दिवशी रात्रभर भिजवून घेऊ शकता, ज्यामुळे कुकरला अगदी दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच ही व्यवस्थित मौसूद शिजली जाते. बघितलं तुम्ही, माझी डाळ व्यवस्थित मौसूद शिजली गेली आहे. आता ही आपण या गाळणीमध्ये उलथवून घेऊयात, ज्यामुळे येळवणी म्हणजेच डाळीचं पाणी सेपरेट होईल आणि डाळ सेपरेट होईल. बघा या पद्धतीने आपलं इतकं असं येळवणी निघलेलं आहे, खूपच छान घट्टसर आहे. एवढं दहा व्यक्तींच्या आमटीकरिता पुरेसं आहे. हे साईडला ठेवून देऊयात आणि लगेचच पुरण बनवायला घेऊयात. आता ही डाळ थोडीशी जाडबुडाच्या आणि पसरट आकाराच्या कढाईमध्ये टाकली. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम याच्या दरम्यान ठेवूयात आणि आता घेऊयात गूळ. तर जेवढी आपण डाळ घेतली होती त्याच कपाने दोन कप मोजून किसलेला गूळ घेतलाय. वजनी प्रमाणात अर्धाच किलो आहे. गूळ हा बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा, ज्यामुळे तो पटकन वितळला जातो आणि आपलं पुरण देखील पटकन शिजतं. तर बघा, हा टाकल्यानंतर डाळ मी अधूनमधून व्यवस्थित अशी हलवतीये, तर या गुळाला ना पाणी सुटायला लागलंय, ज्यामुळे काही वेळातच आपलं पुरण खूपच सैलसर पातळ झालंय. आता हे आपल्याला घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचंय.
त्याकरिता हे सतत चमच्याने मी हलवतीये, ज्यामुळे पुरण अजिबात करपणार नाही आणि एकसारखं संपूर्ण बाजूंनी शिजलं जाईल. तर बघा काही वेळानंतर हे अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर झालंय, व्यवस्थित मऊसूत शिजल्यासारखं दिसतंय. त्यावेळेला आता मी पावभाजीचं मॅशर घेतलंय आणि याच्या मदतीने हे मॅश करून घेते, जेणेकरून आपल्याला पुरण यंत्राने किंवा मग गाळणीने पुरण दळण्याची अजिबात गरज पडणार नाही. बघितलं, अगदी दोन मिनिटांमध्ये संपूर्ण पुरण मॅश झालंय, किती मऊसूत दळलं गेलंय. मॅश करत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी होती, शिजत होतं, त्यामुळे हे छान घट्टसर झालंय. तर बघा अशा पद्धतीने सर्वात शेवटी यामध्ये उलटणी रोवून बघितली. उलटणी खूप वेळ झाला तरी देखील अजिबात पडत नाहीये, एकसारखी उभी राहतीये. यावरूनच लक्षात येते आपलं पुरण अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. या पद्धतीने जर तुम्ही पुरण शिजवून घेतलं तर अजिबात पुरण पातळ होत नाही, पुरणपोळी अगदी परफेक्ट तयार होते. जर तुमचं पुरण कितीही शिजवलं तरी देखील पातळच राहत असेल तर यामध्ये थोडंसं भाजून तुम्ही बेसन पीठ घालू शकता. तर काही वेळेला आपलं पुरण खूपच ड्राय तयार होतं, फडफडीत तयार होतं, त्यावेळेला अगदी थोड्या प्रमाणामध्ये गुळाचं पाणी बनवून ते यामध्ये टाकू शकता किंवा शिंपडवू शकता, ज्यामुळे पुरण अगदी परफेक्ट तयार होतं. गॅस बंद केल्यानंतर आता यामध्ये इलायची, सुंठ आणि बडीशोप यांची पावडर टाकली आहे. हे सर्वात शेवटी टाकलं जेणेकरून याचा सुगंध अगदी छान असा या पोळ्यांमध्ये उतरेल. सोबतच तुम्हाला परफेक्ट पुरण कसं तयार झालं ते देखील दाखवते. बघा याचा गोळा हातांवर गोल करून दाखवला, किती मऊसूत दिसतोय. याला गोल आकार दिला तर अजिबात तडे गेलेला नाहीये किंवा हाताला सुद्धा पुरण चिकटलं गेलं नव्हतं. आपलं पुरण मात्र या ठिकाणी तयार झालंय. इकडे आता कणिक देखील छान अशी मऊसूत भिजली गेली आहे. जेवढी जास्त वेळ आपण ही कणिक भिजवतो तेवढं आपलं पीठ व्यवस्थित भिजलं जातं, पोळी छान येते. बघा किती छान असा याला चिकटपणा आलेला आहे. लगेचच पोळ्या बनवायला घेऊयात. थोडंसं पहिले पोळपाटाला तेल लावून घेतलं आणि हे कणिक पुन्हा एकदा छान असं मळून घेते, ज्यामुळे यामध्ये एकजीवपणा येईल, चिकटपणा येईल. कणिक भिजवून झालं लगेचच उंडा बनवायला घेऊयात. त्याकरता जेवढं तुम्ही पुरण घालणार आहात त्याच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे साधारणतः लिंबा एवढा कणकेचा उंडा घ्यायचा आहे, गोळा घ्यायचा आहे, जो हातांवर छान असा गोल करून घ्यायचा. सोबतच याची खोलगट वाटी देखील बनवून घ्यायची आहे. त्याकरता हा मी कोरड्या पिठामध्ये घोळून घेतला, जेणेकरून याची वाटी व्यवस्थित बनवता येईल. वाटी बनवून झाली, लगेचच पुरण घेऊयात. तर जेवढं मी कणिक घेतलं होतं त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये पुरण घेतलंय. पुरणाचा सुद्धा गोल गोळा बनवून घेतला. आता तो या वाटीमध्ये ठेवलाय आणि दुसऱ्या हाताने हे जे कणिक आहे ना ते वर लोटायचे आणि एका हाताने पुरण आतमध्ये भरायचे. अशा पद्धतीने भरलं की पुरण अगदी लाटताना कडेपर्यंत पसरलं जातं, ज्यामुळे पोळीमध्ये अजिबात हवासुद्धा भरली जाणार नाही. थोडंसं पीठ वरती आलं की ते आपल्याला अजिबात तोडून न टाकता यावरच अशा पद्धतीने चिकटवून द्यायचे, ज्यामुळे पोळी लाटताना फाटणार नाही.
आता हा तयार झालेला उंडा थोडासा कोरड्या पिठात घोळवून घेतला आणि अशा पद्धतीने हातांवर पसरट करून घेते. असं केल्यामुळे आपल्याला लाटण्याकरिता जास्त मेहनत लागत नाही आणि दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे पुरण अगदी छान असं कडेपर्यंत अगोदरच पसरलं जातं. आता गरजेनुसार थोड्याफार प्रमाणामध्ये कोरडं पीठ घेऊयात आणि छान अशी हलक्या हाताने पोळी लाटून घेऊयात. ही पोळी लाटताना लाटणं अगदी हलक्या हाताने फक्त दोन बोटांमध्ये धरायचं, म्हणजे मग यावर जास्त प्रेशर पडत नाही आणि पोळी फाटत नाही. पोळी लाटताना आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे सुरुवातीला ही मध्यभागी लाटायची आणि नंतर याच्या कडा लाटून घ्यायच्या. असं केल्यामुळे पुरण सुरुवातीला कडेपर्यंत पोहोचतं आणि नंतर कडा लाटल्या की त्या व्यवस्थित अशा पातळही तयार होतात. यामुळे पुरणपोळीचे काठ वातड तयार होत नाही, ते देखील व्यवस्थित असे टम्म फुलतात, तोंडात जाताच विरघळतात. तर बघा, ही पुरणपोळी मी अलटपलट करून दोनही साईडने एकसारखी लाटून घेतली आहे आणि ही किती व्यवस्थित पातळ लाटली गेली आहे. कडेपर्यंत पुरण पसरलं गेलं आणि त्यासोबत वरती जर एक्स्ट्राचं थोडंफार कोरडं पीठ असेल तर ते देखील झटकून घेतलं, ज्यामुळे पोळीला रंग छान येतो. आता ही आपण लगेच भाजून घेऊयात. त्याकरिता तवा अगोदरच गरम करून घेतलाय. लक्षात घ्या, तवा हा आपला गरमच असावा. आता वरच्या साईडने पोळी थोडीशी कोरडी वाटायला लागली की लगेचच हातानेही पलटवून टाकायची. सुरुवातीलाच उलथनं वापरू नका, यामुळे पोळी अजिबात फाटणार नाही. आता याला आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. मी तुपाचाच वापर करतीये. पोळीला रंग बघा काय जबरदस्त पिवळा धम्मक आलाय. त्यासोबत ही किती छान अशी काटोकाट टम्म देखील फुललेली आहे. दोनही साईडने एकसारखी तूप लावून भाजून घेते. यावेळेला गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे, ही टिप्स मात्र लक्षात ठेवा. गॅसची फ्लेम फुल असली की आपली पोळी टम्म फुलते. पोळी भाजत असताना जास्त वेळेला अलटपलट करू नका, कारण ही खूपच नाजूक असते, फाटू शकते आणि त्यासोबत वातड देखील बनू शकते. बऱ्याचदा बऱ्याच जणींच्या पोळ्या वातड बनतात, तर त्याकरिता हे एक कारण असू शकतं. एकतर तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली असेल किंवा मग खूप वेळेला अलटपलट केली असेल. तर बघा, फक्त तीन ते चार वेळेस अलटपलट करून ही पोळी मी एकसारखी दोनही साईडने खमंग भाजून घेतली आहे. रंग अगदी जबरदस्त आलाय, मऊसूत दिसतीये. पुरण देखील भरपूर भरल्यामुळे काटोकाट फुलली गेली होती. आता गॅसवरून खाली उतरवून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेल्याही पोळ्या बनवून घेऊयात. तर बघा, मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुरण शिजवण्यापासून ते कणिक भिजेपर्यंत आणि त्याचसोबत पोळी भाजताना देखील एकूण एक संपूर्ण टिप्स सांगितलेल्या आहेत. यातील एक जरी टिप्स तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला आत्ताच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे तुमच्या मैत्रिणी असतील, फॅमिली फ्रेंड्स असतील जे नवशिके आहेत, ज्यांना पुरणपोळी अजिबात जमत नाही, ते देखील अगदी सुगरणीसारखा स्वयंपाक बनवू शकतील. तुम्ही हे शेअर केलेले व्हिडिओज काही जणांचं आयुष्यही बदलू शकतं.
तर बघा, सध्याला मी फक्त आठच पोळ्या बनवल्यात. काही पुरण माझा शिल्लक आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे शिल्लक राहिलेलं पुरण आपण चार ते पाच दिवस वापरू शकतो. आता ही पोळी थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेय. बघा किती मऊ लुसलुशीत आहे. फोडूनही दाखवते. बघा किती सारं यामध्ये पुरण भरलेलं होतं तरी देखील अजिबात फाटलेली नाहीये. वरील आवरण देखील बघा किती पातळ आहे. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपली ही पुरणपोळी किती परफेक्ट अशी तयार झाली आहे. तर तुम्ही मी सांगितलेल्या या टिप्स नक्की वापरून सणासुदीला किंवा घरी पाहुणे आल्यानंतर पुरणपोळ्या बनवून बघा आणि आलेले अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.